नमस्कार, मी Dr. Amit Karkare आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या सिरीजमध्ये, ज्याचं आता आपण नाव देतोय की साध्या सोप्या भाषेमध्ये वैद्यकीय ज्ञान. ही सिरीज कशासाठी आहे तर मराठीमध्ये आपल्याला अत्यंत सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या प्रकारे जे आपल्याला वैद्यकीय प्रश्न असतात, काही टेस्ट असतात, आपल्या लॅब टेस्ट जे आपण करत असतो, तर त्यांच्याबद्दल आपण अगदी सोप्या प्रकारे आपण शिकून घेणार आहोत किंवा त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. सो आपण ऑलरेडी या सिरीजमध्ये 3 टेस्ट्स बद्दल माहिती टाकलेली आहे आणि आता आपण काही असे प्रश्न घेतोय की जे आपल्याला खरं म्हणजे नेहमी पडत असतात. आपण ते वेगवेगळ्या प्रकारे डॉक्टरांना विचारायचा प्रयत्न करत असतो. काही वेळा असं होतं की डॉक्टरांकडे वेळ नसल्यामुळे त्याची पूर्ण उत्तरं छान मिळत नाहीत. तर मग या सिरीजच्याद्वारे आपण त्या प्रश्नांना त्यांची उत्तरं मिळवायचा प्रयत्न करूया, त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करूया. सो आजचा प्रश्न जो आहे तो असा आहे, खूप कॉमनली विचारला जाणारा, की समजा शरीरावर काय मनावर ताण असेल तर त्याच्यामुळे शुगर किंवा diabetes किंवा ब्लड प्रेशर या दोन गोष्टी वाढतात का? सो समजा एखादा काहीतरी ताण आहे तर माझी ब्लड शुगर हलू शकते का किंवा माझं ब्लड प्रेशर वरखाली होऊ शकतं का? आता ताण हा वेगवेगळ्या प्रकारचा आहे. एक म्हणजे तात्कालिक ताण असतो आपल्याला, जो काही तासांपुरता काही दिवसांपुरता असतो. जसं संध्याकाळी आपल्याकडे काहीतरी एखादं फंक्शन आहे, दिवाळी आहे आता सध्या चालू, आणि दिवाळीमध्ये अचानक संध्याकाळी 20-25 लोकं आपल्याकडे फराळाला येणार आहेत. सो अशा वेळी एक ताण असतो की सगळं व्यवस्थित होईल ना, काही प्रॉब्लेम नाही येणार वगैरे. किंवा आपल्याला गावाला जायचं आहे, आपल्याला प्रवासाला जायचं आहे, सो विमान पकडायचं आहे रात्री, अमेरिकेला जायचं आहे. सो तात्कालिक एक ते विमान पकडेपर्यंत, एकदा बसेपर्यंत एक मनावर ताण असतो आणि मग एकदा विमानात बसलं की तो ताण नाहीसा होतो. सो हा आहे तात्कालिक ताण. आणि किंवा मग क्रॉनिक प्रकारचा ताण असतो जो काही आठवडे, काही महिने, काही वर्ष चालू शकतो. म्हणजे घरामध्ये काहीतरी एखादा काहीतरी भांडणं चालू आहेत आणि मग ती चालू राहतात. जसं दोन भावांमध्ये, दोन सासू सुना किंवा अशी काहीतरी भांडणं चालू आहेत आणि मग ती सतत चालू राहत आहेत, त्याच्यावर काही नाही, तर तो कॉन्स्टंट एक ताण राहतो की आता आज काही भांडण होणार नाही ना, आज काही वाजणार नाही ना. कर्ज असतात, त्याची परतफेड असते, देणेकरी येत असतात, सो त्या प्रकारचा ताण असतो. एखाद्या काहीतरी मोठा आजार एखाद्या घरातल्या आपल्या जवळच्या व्यक्तीला होतो, तर त्याची आजारपणं, अचानक ढासळणारी प्रकृती, मग ती हॉस्पिटलायझेशन्स आणि मग त्याचा एक ताण असतो. सो अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्या मनावर ताण काही क्रॉनिक स्वरूपाचा, म्हणजे जो काही दिवस, काही महिने, काही आठवडे राहू शकतो, असाही ताण असतो. अशा वेळी ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर वाढू शकतं का? तर ह्याचं उत्तर आहे हो, वाढतं. आणि ते कसं वाढतं, कशामुळे वाढतं, ते आता आपण समजून घेऊया. ताण जर आपण बघितलं ना, ताणाची हिस्ट्री बघितली, पुराण काळापासून. तर ताण कधी सुरू झाला, तर आपण जेव्हा गुहेत राहत होतो सगळे काही लाख वर्षांपूर्वी, तेव्हा ताण आपल्याला पहिल्यांदा आपण बघितला. आणि तो जो काही ताण बघितला तो म्हणजे अचानक आपण कुठेतरी जात असायचो अन्न आणण्यासाठी आणि समोर अचानक वाघ किंवा सिंह यायचा. आणि आपल्याला अनुभवावरनं हे माहिती झालं होतं की या दोघांपैकी कोणीतरी समोर आला की हमखास तो आपल्याला खातो, म्हणजे आपलं आयुष्य संपतं आणि आपण काय शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे ही जी काही जनावरं आहेत ती खूप हिंस्त्र आहेत आणि ती आपल्याला मारून खातात, हे आपल्याला बरोबर अनुभवातून कळलेलं होतं. सो वाघ किंवा सिंह समजा अचानक समोर आला तर अचानक ताण निर्माण व्हायचा तेव्हा. किंवा त्या जंगलात जाताना रोज सकाळी उठून अन्न आणण्यासाठी जेव्हा पुरुष बाहेर पडायचे तर त्यांनाही हा ताण असायचा की अचानक कोणतरी येईल का. सो हे क्रॉनिक असायचं की आता आज तर आपलं झालं, उद्याचं काय, हा एक ताण असायचा. पुरुष बाहेर पडायचे तशा बायकाही घरी बसून स्वयंपाक वगैरे करत असायच्या, त्यांनाही ताण असायचा की हा गेलाय तर परत येणार आहे की नाही आज संध्याकाळी. सो रोजच्या रोज जीवन मरणाचा प्रसंग चालू असायचा आणि तिथून ताण खरा म्हणजे सुरू झाला. शरीराला काय झालंय, त्या वाघ सिंहांची एवढी सवय झाली आहे की कुठलाही ताण आला तरी आपल्याकडे दोन पर्याय शरीराने ठरवून ठेवलेले होते की आपल्याला त्या दोनपैकी एक गोष्टी करायच्या आहेत. समोर वाघ आला की एक तर म्हणजे त्याच्याशी लढायचं आहे, ज्याला फाईट रिस्पॉन्स म्हणतात, की लढायचं, त्याला हाणायचं, त्याला धरायचं, त्याच्या पण काय असतील नसतील ते सगळे कान बिन ओढायचे, डोळ्यात बोटं घालायची, जमलं तर त्याने काही करायच्या आधी. हा एक फाईट रिस्पॉन्स होता. किंवा दुसरा रिस्पॉन्स होतो तो म्हणजे फ्लाईट. फ्लाईट म्हणजे पळून जायचं, धूम ठोकायची तिथून आणि सुंबाल्या काढायचा तिथून पटकन, जेवढं जमेल तेवढं. पण तुम्ही विचार करा की या दोन्ही गोष्टींसाठी प्रचंड ऊर्जा, प्रचंड ताकद आणि प्रचंड शक्ती लागणार होती, प्रचंड रक्तपुरवठा, सगळं असं खूप एकदम अचानक मोठा प्रोजेक्ट आलाय की वाघापासून लांब पळून जायचं आहे. म्हणजे उसेन बोल्टपेक्षा सुद्धा फास्ट तेव्हा पळायला लागायचं. चपला बिपला पण नव्हत्या आणि बूट पण नव्हते, ट्रॅक नव्हता, काय जंगल काटे कुठे सगळं विचार काही न करता पळत सुटायचं, धूम ठोकायची आणि किंवा मग वाघाशी लढायचं आहे. सो किती शक्ती या दोन्ही गोष्टींसाठी लागत असेल. तर ती शक्ती मिळावी म्हणून शरीराने काय केलं तर एक ॲड्रिनालिन आणि कॉर्टिसॉल नावाची दोन संप्रेरकं शरीरामध्ये तयार व्हायला लागली. की असं काय झालं की ही दोन संप्रेरकं एकदम रिलीज होणार आणि आपल्या शरीरामध्ये या दोन गोष्टी करण्यासाठी ती अचानक शक्ती निर्माण होणार. म्हणजे एकदम सगळ्या शरीराचा रक्तपुरवठा वाढणार, रक्ताचे ठोके, हृदयाचे ठोके वाढणार, सगळीकडे एकदम पंपिंग करून सगळीकडे रक्त एकदम कानाकोपऱ्यामध्ये रक्त पुरवलं जात आहे. लिव्हरमध्ये जी काही साखर साठवून ठेवलेली आहे ती अचानक रक्तात सोडली जाते, कारण आता साखर लागणार आहे, कारण आपल्याला पळून जायचं आहे, आपल्याला मारायचं आहे. जे सगळे स्नायू आहेत, बारीक बारीक स्नायू, ते सुद्धा एकदम असे कडक आणि एकदम लढाईसाठी तयार असे असे झालेले असणार आहेत. आणि हे सगळं केल्यामुळे जे काही काय म्हणतात ना, एकदम बलदंड माणसं होती त्यांना हे सगळं जमायचं की ते वाघाला मारायचे, अमुक तमुक सगळ्या गोष्टी करायचे, 4-5 लोक मिळून तो वाघ मारायचे, सिंह मारायचे किंवा मग पळून जायचे.
आता होतंय काय की आता वाघ सिंह काय आपल्यासमोर फारसे येत नाही आहेत, आपल्यासमोर बारीक सारीक गोष्टी येतात. म्हणजे अचानक एक ट्रकच समोर आला, अचानक काहीतरी ट्रॅफिक जॅम समोर आला, अचानक एखादा छोटासा प्रश्न की काय गाडी चुकते की काय आपली रेल्वे, किंवा आपण 7चा सिनेमाला आला, आपण 6:45ला घरातून निघालो तर बहुतेक सिनेमाची सुरुवात हुकते की काय, या प्रकारचे ताण आता आपल्या आयुष्यात निर्माण झालेले आहेत. पण सवय झाली आहे वाघ सिंहांची. सो शरीर त्याला काही कळत नाही की हा पिक्चर आहे का हा ट्रॅफिक जॅम आहे का वाघ सिंह आहे. शरीर सगळं पुन्हा ते ॲड्रिनालिन आणि कॉर्टिसॉलच तयार करतं आणि सगळे शरीरातले जे बदल असतात ते सगळे त्या वाघ सिंहांशी लढायचं आहे किंवा वाघ सिंहांपासून पळायचं आहे याच्यासाठीच ते सगळे केले जातात. आणि मग होतं काय तर लढायचं असतं मांजरीशी, पण तयारी होते वाघाची. सो मांजरीला वाघ समजला जातो आणि मग ती अचानक गरजेपेक्षा जास्ती शरीर तयार होतं आणि मग अशामुळे ब्लड शुगर वाढते, अशामुळे ब्लड प्रेशर वाढतं, कारण एकदम ताण येतो शरीरावर, हृदयावर, त्या लिव्हरवर शुगर टाकण्यासाठी. आता एक विचार करा की समजा ताण आला आणि आपण जोरदार एक 10 किलोमीटर पळून आलो तर शुगर वाढेल का? नाही वाढणार, कारण जी शुगर एक्सेसिव्ह शुगर रक्तामध्ये सोडली गेली आहे ती आपण पळाल्यामुळे वापरली जाणार आहे. पण काय झालं आहे, आपल्याला वाटलं की आता पळायचं 10 किलोमीटर म्हणून शरीराने शुगर बिगर रक्तात सोडून तयारी केली आणि आपण पळालो नाही, आपण उलट तिथेच बसून राहिलो मक्खासारखे. तर ती जी पाठवलेली शुगर आहे ती जर वापरली गेली नाही तर ती आपली ब्लड शुगर HbA1c आणि काय काय सगळं वाढवत बसणार. थोडक्यात काय तर तुम्हाला समजा ताणामुळे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर वाढायची समजा वाढायला नको असेल तर आपण योग्य प्रमाणात एक तर ताण घेऊच नाही आणि योग्य प्रमाणात ताण घ्यावा. जेवढी त्याची पात्रता आहे तेवढाच जर ताण आपण घेतला तर या गोष्टींचा प्रॉब्लेम येणार नाही. पण त्याच्यासाठी काय करायला हवं, एक तर म्हणजे एक विवेकी असेसमेंट असायला हवी की नक्की हा किती ताण आहे, हा आयुष्याचा ताण आहे का. समजा माझं एखादी गाडी चुकली, एखादं विमान समजा चुकलं किंवा एखादा पिक्चरची सुरुवात हुकली तर त्यांनी एवढा अगदी आकाश पाताळ एक होणार आहे का, त्यांनी काय एकदम जीवन संपतंय का सगळं. समजा एखादं काहीतरी कर्ज आहे आणि ते कर्ज आपल्याला फेडता येत नाही आहे तर याच्या आधी एकदम सगळं संपलं का सगळं आयुष्य, त्याच्यातून काही ना काहीतरी करता येईल, ठीक आहे आपल्याला पेनल्टी भरायला लागेल अमुक तमुक. पण होतं काय असतो ताणाची पात्रता किंवा गरज किंवा लायकी 1 किलो आणि आपण ताण घेतो 10 किलो किंवा आपल्या शरीराची सगळी हे होते 10 किलो आणि तिथे सगळं गोष्टी बिनसतात, तिथे सगळ्या ब्लड शुगर वाढायला लागते, तिथे ब्लड प्रेशर वाढायला लागतं. सो हे कसं करायचं तर ऑब्व्हियसली विवेकी विचार, REBT सारख्या गोष्टी शिकून कुठल्याही परिस्थितीमध्ये विवेकाने त्याला तोंड देणं, विवेकाने त्याच्याकडे असं असेसमेंट करणं आणि त्याच्यावर मात करणं, त्याच्यावरचा तोडगा काढणं हे शक्य होतं. दुसरी गोष्ट करता येईल म्हणजे की एक प्रकारे मन शांत ठेवण्यासाठी, श्वास शांत ठेवण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे ध्यानाचे प्रकार आहेत, मग ते विपश्यना असो, आनापान ध्यान असो किंवा कुठल्याही प्रकारचं नामस्मरण असो, त्याचा जर आपण रोज रोज रियाज केला, रोज जर त्याचा आपण ध्यान लावण्याची प्रॅक्टिस केली तर जिथे आपल्याला ताण येईल तेव्हा पुन्हा आपल्याला पटकन त्या ध्यानामध्ये जाता येतं आणि त्या ताणाला आपल्याला आपले श्वास आणि या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवून, कारण ते आपल्या हातात आहेत, ते कंट्रोलमध्ये ठेवून आपल्याला त्या ताणाची जी काही शरीरावरची आणि मनावरची जी काही इफेक्ट्स असतात ॲड्रिनॅलिन आणि कॉर्टिसॉलचे, ते आपल्याला कमी करता येतात. योग्य पाणी पिणं, योग्य विश्रांती घेणं, झोप घेणं, योग्य खाणं पिणं या सगळ्या गोष्टी जर केल्या तर आपल्याला तो ताण आणि या सगळ्या गोष्टी नियंत्रणामध्ये राहायला मदत होते. असा जर रियाज केला तर वेळप्रसंगी तो वापरता येतो. म्हणजे कसं आहे, उसेन बोल्ट 5 वर्ष रियाज करत असतो, 5 वर्ष तो पळायची प्रॅक्टिस करत असतो, तेव्हा तो त्या ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये 9 सेकंदामध्ये 100 मीटर किंवा 8 सेकंदामध्ये तो 100 मीटर पार करतो. पण त्याच्यामागे 5 वर्षाची मेहनत असते. तशी आपण जर 5 वर्ष शांत राहण्याची मेहनत घेतली तर वेळप्रसंगी जेव्हा खरंच वाघ समोर आला तरी आपण शांतपणे त्याच्यावर तोडगा काढू शकतो. काही ना काहीतरी त्याच्यावर कुठलंही BP, कुठलंही ब्लड शुगर न वाढवता आपण ताणाचा सामना करू शकतो. सो या सगळ्या गोष्टी कशा करायच्या हे कदाचित आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण तोपर्यंत तुम्हाला जर असे काही बेसिक प्रश्न पडत असतील, पाणी किती प्यायचं, ब्लड प्रेशर कशाने वाढतं, ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी गोष्टी काय आहेत, कसं ध्यान करायचं, कुठलेही प्रश्न तुम्हाला जर बारीक सारीक पडत असतील तर या कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमधून देण्याचा आपला प्रयत्न राहील. सो या सिरीजमध्ये सतत भेटत राहूया अधूनमधून, ज्याचं नाव आहे सोप्या भाषेमध्ये वैद्यकीय ज्ञान. तर मला प्रश्न विचारत राहा, तुमचे कॉमेंट्स, तुमच्या सजेशन्स या मला कॉमेंट्समधून कळवत राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.